गोवा बनावटीची अवैध दारू पोलिसांकडून फिल्मी स्टाईलने जप्त. कामती पोलिसांची कारवाई. गाडीसह दारू साठा जप्त, दोघांवर गुन्हा दाखल. मंगळवेढा सोलापूर महामार्गावरून स्कॉर्पिओ गाडीतून जात असलेला गोवा बनावटीचा विदेशी दारूचा अवैध साठा कामती पोलिसांनी फिल्मी स्टाईलने पाठलाग करून पकडलाय. दहा लाख पन्नास हजार रुपयांची अवैध दारू व पाच लाख रुपयांची स्कॉर्पिओ असा एकूण पंधरा लाख पन्नास हजार दोनशे रुपयांचा माल पोलिसांच्या हाती लागलाय. पोलीस पाठलाग करत असल्याचं लक्षात आल्यानंतर वाहन चालकाने दाट झाडीत वाहन सोडून पळ काढला. ही घटना दिनांक सत्तावीस सप्टेंबर शुक्रवारी रोजी दुपारी चार वाजण्याच्या सुमारास घ टाकळी सिकंदर रोडवर घडली आहे. याबाबत कामती पोलिसांनी दिलेल्या अधिक माहितीनुसार कामती पोलीस ठाण्याचे सहाय्यक पोलीस निरीक्षक ज्ञानेश्वर उदार यांना गोपनीय बातमीदारामार्फत माहिती मिळाली की शुक्रवारी दुपारी चार वाजण्याच्या सुमारास मंगळवेढा सोलापूर राष्ट्रीय महामार्गावरील मोहोळ तालुक्यातील घोडेश्वर बेगमपूर गावातून एक स्कॉर्पिओ जात असून त्यामध्ये मोठ्या प्रमाणात गोवा बनावटीची विदेशी दारूचा अवैध साठा आहे. तात्काळ सहाय्यक पोलीस निरीक्षक उदार यांनी घोडेश्वर गावच्या पुढील बाजूस वडदेगाव जाणाऱ्या रोडवर कामती पोलीस ठाण्याच्या कर्मचाऱ्यांचा सापळा लावला. त्या दरम्यान दुपारी चार वाजण्याच्या सुमारास काळ्या काचा असलेले एक स्कॉर्पिओ वाहन येत असल्याचं पोलिसांना दिसलं. सदर वाहनाचा संशय आल्यानं सहकारी पोलीस निरीक्षक उदार यांनी वाहन थांबवण्याचा इशारा केला असताना वाहन चालकाने वाहनाची गती वाढवून वाहन वडदेगाव मार्गे पळवण्यास सुरुवात केली. पोलिसांनीही फिल्मी स्टाईलने स्टाईलने स्कॉर्पिओचा पाठलाग सुरू केला. पोलीस पाठलाग करत असल्याचं लक्षात आल्यानंतर स्कॉर्पिओ चालकानं टाकळी सिकंदर महावितरणजवळ गाडी दाट झाडीत लपवून दुसऱ्या एका इसमासह तेथून पळ गे पळून गेलाय. पोलिसांच्या पथकाने गाडी ताब्यात घेऊन पाहिला असता त्यामध्ये विदेशी बनावटीची दहा लाख पन्नास हजार दोनशे रुपये किमतीचे एकशे पंचवीस बॉक्स आढळून आले. तसेच स्कॉर्पिओ गाडी असा एकूण पंधरा लाख पन्नास हजार दोनशे रुपयांचा माल पोलिसांनी जप्त केला आहे व या प्रकरणी दोन अज्ञात व्यक्तींच्या विरोधात गुन्हा दाखल केला आहे.